मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अस्तरची बाही आणि आपली मेन फॅब्रिक कशा पद्धतीने फिटिंग करायचं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक आपलं कशा पद्धतीने बाही फिटिंग करायची आहे तर बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी मी अशा पद्धतीने समोरासमोर बाही अशी पलटी करून घेतलेली आहे. तर बघा, याने काय होतं, आपली बाही उलटी सुद्धा लागत नाही. नवीन असणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे ही ट्रिक. त्यानंतर आपण टाचिंग पिनानं असं पिनअप करून घेऊया, जेणेकरून आपली बाही इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपलं जे मेन फॅब्रिक आहे म्हणजेच त्याला उलटं सरकं सर्वात आधी पाहून घ्यायचं आहे आणि सरळ आपण एक खालून सर्वात आधी टीप टाकून घेऊया. तर बघा, सर्वात आधी अशा पद्धतीने आपण टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण हे बघा, अशा पद्धतीने एक फोल्ड करून वरतून अस्तरवर टीप टाकायची आहे आपल्याला. आपल्याला मेन फॅब्रिकवर आपल्या टीप येऊ द्यायची नाही, अस्तरवर टीप टाकायची आहे. तर बघा, आपली अस्तरवर सुद्धा आता टीप टाकून झालेली आहे. महत्त्वाचं पॉईंट म्हणजे एक एक स्टेप बाय स्टेप शांततेने ब्लाऊज शिवायचा आहे, गडबड करायची नाही, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला एकदम छान अशी फिनिशिंग आली पाहिजे. तर बघा, त्यानंतर आपल्याला परत एक फोल्ड वरतून आपल्या मेन फॅब्रिकवर फिनिशिंग देत टीप टाकत घ्यायची आहे. चला तर आता आपले वरतून फिनिशिंग देऊन आपण घेतलेली आहे. आता नंतर आपल्याला जशी बाही आहे तशा आपल्याला टिपा टाकत घ्यायच्या आहे. आपल्या सरळ आपल्याला थोडंसं शिलाई मार्जिन सोडून व्यवस्थित टिपा टाकून घ्यायचे आहे. सगळीकडून आपली बाही मेन फॅब्रिक आणि आपलं अस्तर फिटिंग करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आता आपला जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा आपण कट करून घेऊया इथे. तर बघा, अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही मी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण लेस फिटिंग करून घेऊया. बाहीला जी तुमची कोणतीही लेस असेल ती आपल्याला व्यवस्थित बाहीच्या आकाराची कट करायची आहे. आणि बघा, इकडून थोडीशी मी फोल्ड करून घेतलेली आहे. आधी सर्वात आधी लेस व्यवस्थित ठेवायची आहे आणि सरळ लेसवर आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. खूप सोपी आहे बाही व्यवस्थित अस्तर लावायचं कसं, कशी कोणती टीप दुमडायची आहे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर बघा, आपली बाही आता आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा आपण लेस लावून घेऊया.
तर बघा, आपल्या दोन्ही सुद्धा लेसा जॉईन झालेले आहे. बघा, सुंदर असे आपण बाही जोडून घेतलेली आहे बघा.